नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की इकडं अमृता आणि Savali बोलत असतात. Savali बोलते, वहिनी तुम्हाला बरं आहे का, कशा आहात तुम्ही? तर ती बोलते, हो मी छान आहे. तर ती बोलते, सॉरी बरं का, मी काल तुमच्याकडे कामासाठी येऊ शकले नाही, तुम्हाला एकटीला सगळं करायला लागलं. तर यावरती अमृता बोलते, अगं तसं काही नाही, कामाचं काही टेन्शन नव्हतं ना, आणि तसंही माझ्याबरोबर तारा होती मदतीला. तर यावरती Savali बोलते, काय तारा मॅडम? तर यावरती अमृता बोलते, हो मी अशी शॉक झाली ते जेव्हा ती मदतीला आली तेव्हा, पण तीही बदलली आहे. यावरती ती बोलते, कसं आहे ना, जसे राजकुमार बदलले तशी ताराही बदलू शकते ना, अशी अमृता बोलते. तर Savali म्हणते, खरंच वहिनी मला खूप छान वाटत आहे राजकुमार सरांना असं बदलले आहे ते पाहून. तर अमृता बोलते, हे बघ, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे Savali, खरंच तुझ्यासाठी, तू जेवढं माझ्यासाठी केलं आहेस ना, हे उपकार माझ्यासाठी खूप झाले आहे. तर यावरती Savali बोलते, हे कसले बोलताय तुम्ही वहिनी, हे काय मी उपकार वगैरे काही केले नाहीत, असं काही बोलू नका. तर अमृता बोलते, नाही Savali, तू पुढाकार घेतलास म्हणून राजकुमार इथे राहायला आले आणि म्हणूनच आम्ही नव्याने सुरुवात केली आहे, खरंच तू खूप छान काम केलेलं आहेस. त्यानंतर ती बोलते, बरं तू काय एवढी खुश आहेस त्याबद्दल सांग बघू. तर Savali बोलते, काही नाही, सारंग सर बोलतेत की मी त्यांच्या कामामध्ये हात द्यावा, हातभार लावावा. आता जे त्यांनी नवीन हर्बल प्रोडक्ट न्यू लॉन्च करणार आहेत ना, त्यामध्ये आम्ही दोघं ना एका गावी गेलो होतो आणि तिथे ना त्यांना गावकऱ्यांनी आम्हाला संमती दिली आहे, ते नैसर्गिक जे आहेत ना झाडं उपचार ते देणार आहेत. तर अमृता बोलते, अरे वा खरंच छान झालं, खरंच तू होकार दे. तर Savali बोलते, मला कळत नाही मी काय करू, मी जर असं केलं तर तुमच्या एकटीवरच घराचा भार पडेल. तर अमृता बोलते, तू त्याची काळजी करू नको, मी मॅनेज करेन, माझ्यासारखी अशी घरामध्ये राहू नको, खरंच तू जा. आणि हे बघ, तू म्हणतेस ना तुझा विठुराया तुझ्या पाठीशी आहे, मग नक्कीच विठुराया आणि तुझे सारंग सर तुला यामध्ये तुला मार्ग काढून देतील. त्यावरती Savali बोलते, हे सगळं खरं आहे, पण तिलोत्तमा मॅडम काय माहिती काय बोलते. तर अमृता बोलते की तू काळजी करू नको. त्यानंतर आता इकडे तारा तिच्या आईशी फोनवर बोलत असते आणि तिची आई कुठल्या तर कामासाठी आठ दिवसासाठी बाहेर निघाली असते. आणि तारा मात्र मनामधून खुश असते, पण आईला दाखवून देत असते की मी मला नको वाटते की तू निघाली. आणि मग ती फोनवर बोलत असते, कुठे आठ दिवसासाठी बाहेर निघालेस? अगं तू तर बोलली होतीस ना की आता क कार्यक्रम खूप आहेत, मग तू कशी काय बाहेर निघालेस? बरं लवकर ये, हं लवकर ये म्हणजे याचा अर्थ असा आहे की कामं संपून ये, अशी ती आईला फोनवरती बोलत असते. तेवढ्यातच तिथं बबलू येतो आणि तोंड पाडून बसलेला असतो. तर Savali बोलते, काय झाले बबलू, शांत का बसलायस? हां माझ्या लक्षात आलं हा नाही, किरण तुझ्याशी बोलत नाही ना. तर बबलू बोलतो, हो आमची लव्ह स्टोरी चालू व्हायच्या आधी संपली. तर तारा बोलते, अरे काय म्हणजे तुझा फोन उचलला नाही का काय तिने? तर बबलू बोलतो, हो तिनं माझा काय फोनच उचलला नाही, मी किती कॉल करतोय तरी फोनच उचलत नाही.
तर तारा बोलते एक काही नाही, हे असं प्रेमामध्ये अप्स अँड डाऊन होत राहतात, इमोशनल रुसवे फुगवे सगळं होत राहतात. तर यावरती बबलू बोलतो एक काम कर तारा मॅडम, तुमच्या मोबाईलवरून फोन लावा की त्याला. तर तर ती बोलते माझ्या नंबरवरून फोन लावीन मी, ती फोन उचलेन, पण तुझा आवाज ऐकला की परत ती फोन कट करेन, मग कशाला काय त्याचा उपयोग आहे का सांग. त्यापेक्षा एक काम कर, तू का नाही ॲक्शनमधून तिला सॉरी बोल. तर यावरती बबलू होतो ॲक्शनमधून मी आता कुणाला मारामारी करून, कुणाशी मारामारी करून सॉरी बोलू. तर त्यावरती ती बोलते अरे मारामारी नाही रे. तर तो बोलतो बबलू बोलतो नाही सोहम पण इथं नाही, नाही तर मी मारामारी करून दाखवली असते. तर यावरती तारा बोलते हे बघ मी तुला काय सांगितलं ॲक्शनमधून म्हणजे तू फक्त हावभाव आणि तिच्याशी सॉरी म्हण, ती तुझं बोलणं ऐकत नाही, फोन उचलत नाही, तर अशा पद्धतीने सॉरी बोल. आणि तुला सांगितलं ना या बाबतीत सगळं तू माझं ऐकणार आहेस. आणि आता आठ दिवस कुठलेही कार्यक्रम नाही आहे, त्यामुळे ना आता आठ दिवस आपल्यासाठी ना आहे तर आउटडोअर शूटिंग करायचं आहे मला, तुला मी मी सांगितले तसं तू कर, असे सांगत असते तारा समजावून. पण बबलूला मात्र काहीच पटलेलं नसतं आणि तो खूप टेन्शनमध्ये असतो, कारण की आता किरण फोन उचलत नसते आणि त्याच्याशी बोलतही नसते, कारण की ती खूप रुसलेली असते त्यावरती. त्यानंतर मात्र तारानं आयडिया दिली असते, त्यानुसार तर तो ठरवतो की आपण ॲक्शनमधून तिला सॉरी बोलायचं. आणि तारा सांगते मी तुला सांगते तसं तू कर, तू काही काळजी करू नको असं त्याला सांगत असते. तेवढ्यात तर सोहमचा फोन येतो आणि ती बोलते हा सोहम, तर ते बोलतो सोहम कुठं आलं, थांब मी ॲक्शन करून दाखवतो. तर तारा बोलते अरे तसं नाही रे, सोहमचा फोन आला आहे, मी सोहमशी बोलायसाठी जाते, पण एक लक्षात ठेव मी सांगितले त्याबद्दल तू कर, तू काही काळजी करू नको, आणि प्रेमामध्ये सगळे असे अप्स डाऊन होतात, तर एवढं काही काळजी करायसारखं नाही असं बोलतो. तर की आता हे सगळं ताराचं म्हणणं बबलूला पटलेलं असतं आणि ती म्हणणार तसं तो करत असतो. आता इकडं Savali मात्र देवापुढे नमस्कार करत असते आणि देवापुढे नमस्कार करून झाल्यानंतर देवघरातून बाहेर येते. जेव्हा ती देवघरातून बाहेर येते तेव्हा तिथे सारंग येतो. सारंग बोलतो Savali माहिती आहे तू विठ्ठलाची भक्त आहेस, पण तू रोज काही ना काही मागत असतेस, आज काय मागितलं सांग बघू. ते यावरती Savali बोलते मी आज काही मागितलं नाही, मी फक्त जे मनात होतं माझ्या ते फक्त सांगितलं. तर तो बोलतो फक्त सांगितलंस, काय सांगितलंस? तर काय नाही, हे असं तुम्ही नवीन प्रोडक्ट लॉन्च करत आहात आणि त्यामध्ये मला तुमची सोबत घेणार आहात. तर साव सारंग बोलतो हे तर देवाला आधीच माहीत आहे ना, मग तू कशाला नवीन सांगितलंस? तर यावरती Savali बोलते काय नाही, मला फक्त विचारायचं होतं देवाला की मी का म्हणून, मी कशासाठी हे करायला हवं. तर सारंग बोलतो म्हणजे? तर Savali बोलते हे बघा आता जर मी घरातून बाहेर पडले तर मला लोक विचारतील की तू का, तुला का बा घरातलं काम सोडून बाहेरचं काम करायचं आहे, घरातल्या जबाबदाऱ्या का तुला सोडायच्या आहेत, तुला का नवऱ्याच्या पा पा पाठीमागे जायचे आहेत, वर्षानुवर्ष चालू आलेल्या रूढी परंपरा का तुला तोडायच्या आहेत, हे सगळे प्रश्न लोक मला विचारणारच ना जेव्हा मी घरातून बाहेर पडणार आहे, मला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील ना, म्हणून मी देवाशी बोलत होते. आणि हे गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्यापासून चालू आलेलं आहे की बाईनं घरातलं काम करावं, पुरुषानं बाहेरचं. मग हे ज्या रूढी परंपरा आहेत ह्या मी मोडल्यानंतर लोक मला विचारणारच ना का म्हणून, का ह्या प्रश्नांचं उत्तर मला द्यायला ह्या यायला हवं, ह्यासाठी मी देवाशी बोलत होते. आता मात्र सारंग बोलतो ह्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडेच आहे, तूच देणार ह्याचं उत्तर. तर Savali बोलते म्हणजे मी काय द्यायचं आहे उत्तर? तर सारंग बोलतो एक गोष्ट लक्षात ठेव, जे तुला प्रश्न विचारते त्यांनाच तू उलटे प्रश्न विचारस का? मी का नाही? मीच का रूढी परंपरा पाळायच्या? मी का माझ्या नवऱ्याच्या पाठीमागून चालायचं? मी नवऱ्याच्या पावलाच्या पुढे पाऊल का नाही टाकायचं? मीच का घरातल्या सगळ्या जबाबदारी घ्यायच्या? मीच का बा ह्या सगळ्यांची जबाबदारी घ्यावी? मी का घराच्या बाहेर पडू नये? ह्या का ह्या प्रश्नामध्ये खूप ताकद आहे. आणि जेव्हा हा कोणीही व्यक्ती हा का हा प्रश्न विचारतो तेव्हा तो खरंच आत्मविश्वासी दिसून येतो आणि पुढच्याला तो गप्प बसवतो. आणि तू तेवढी हुशार आहेस आणि तुझ्यामध्ये ती तेवढी ताकद आहे Savali, त्यामुळे तू हा प्रश्न नक्कीच विचारतील ही जी मला गॅरंटी आहे. आणि हे बघ, सगळं तू अहिल्यासारखं करायला शिकायला हवंस. तर यावरती Savali बोलते, कोण अहिल्या? तर सारंग सांगतो, एकतीस ऑक्टोबरपासून आपल्या जी फायवर नाही का चालू झालेली वेबसिरीज अहिल्याची तुझ्या पायी, तीच ती पाहायला चालू कर. ती पाहिल्यानंतर तुझ्यामध्ये फुल ऑफ कॉन्फिडन्स येईल, असं सारंग सावलीला बोलत असतो. आता सावलीने मात्र ठरवलं असतं की आपल्याला नक्कीच अहिल्याची वेबसिरीज पाहायला हवी आहे, कारण की त्यामध्ये बाई बाईच का मीच का ह्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच भेटेल. आता इकडं मात्र आपल्या ऐश्वर्याचं प्लॅनिंग चालू असतं की कसं आपण सारंगचा न्यू प्रोडक्ट लॉन्च करताना तो चालू व्हायच्या आधीच थांबवायचा आहे. त्यासाठी कोणी तर तिला तिनं फोन लावलेला होता आणि विचारत असते, काय झालं, एक काम दिले होत नाही का तुम्हाला, काय झालं, कॉल नाही का केला तुम्ही त्या सरपंचाला? आता तिकडून ती व्यक्ती बोलते, हो झालाय कॉल, त्या सरपंचांनी तुम्हाला भेटण्यासाठी बोलवले आहे. आता मग ऐश्वर्या त्याच्या घरी जाते डोंगरवाडीला. तिकडे गेल्यानंतर त्या बाहेर बसलेल्या माणसांना विचारते, सरपंचांचं घर कोणतं? तर ते बोलतात, हे काय आहे मागं सरपंचाचं घर. सरपंचांना हाक मारतात बाहेर. तेवढ्यात ती तिथे जाते ऐश्वर्या. ऐश्वर्या बोलते, मी तुमच्याकडे आले आहे, तुमच्याकडे कोणतं रूपक कॉस्मेटिकचे कोणतर आले होते का भेटायला? तर ते बोलतात, हो आले होते ना, सारंग मेहेंदळे आणि त्यांची बायको Savali मेहेंदळे, खूप चांगली लोक आहेत, त्यांनी खूप छान आम्हाला सांगितलं, आमच्या गावच्या ज्या आहेत प्रगतीसाठी ते आम्हाला बोलले, ते आम्हाला खूप मदत करणार आहेत, खूप चांगली लोक आहेत. तर यावरती ऐश्वर्या बोलते, याचा अर्थ तुमचा अनुभव खूप कमी पडला. ते म्हणतात, म्हणजे? अहो तुम्हाला माहीत नाही का, तो सारंग आहे ना, आत्ताच एका खुनाच्या आरोपातून बाहेर सुटला आहे आणि अशा लो अशा माणसाशी तुम्ही व्यवहार करणार आहात. तर यावरती सरपंच बोलतो, आम हे बघा, आम्ही काय असला तपास वगैरे करत नाही, आम्ही ना देवावरती विश्वास ठेवणारी माणसं आहोत आणि जेवढा मी विचारपूस केली आहे तेवढ्यानुसार कळालं आहे की ते निर्दोष सुटका झालेलं आहे. त्यावरती ऐश्वर्या बोलते, निर्दोष सुटका झाली याचा अर्थ असा नाही ना की त्याने खून केला नाही. हां, आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की ते सरपंच बोलतात, असं का, तुम्ही का हे सांगण्यासाठी आला आहात? तर यावरती ऐश्वर्या थोडीशी गडबडते म्हणते, काही नाही, मी पण तुमची शुभचिंतक, म्हणजे मलाही त्याने धोका दिलेला आहे एका गोष्टीमध्ये, म्हणून मी तुमच्यापाशी आले आहे. मला असं वाटतं मला जो धोका भेटला तो दुसऱ्या कोणाला भेटू नये म्हणूनच मी आले आहे. आणि आत्ता मागच्या महिन्यातच बघा, त्यांनी एका गावामध्ये असेच दिले होतं की आम्ही तुम्हाला मदत करू, पण त्यांनी परत त्या लोकांना मदत केली नाही आणि गावकरी नंतर गेल्यानंतर आम्ही तुमच्यावरती केस टाकू असं उलटंच त्यांना बोलले आहेत.
यावरती मात्र तो म्हणतो की मला काही कळत नाही, तुम्ही हे का सांगताय, कशासाठी इथे येऊन सांगत आहात, पण मला ती माणसं खरी वाटली होती, पण तुम्ही का सांगताय, हे तुमचं का कशासाठी सांगताय हे मला कळत नाही. त्यावर ऐश्वर्या बोलते, हे लक्षात ठेवा, मला वाय वाईट वाटलं, तुमचं वाईट होऊ नये म्हणून मी इथं सांगायला आले आहे. बाकी काय तुमचा शेवट निर्णय होय म्हणायचं का नाही म्हणायचं हे तुमचं तुम्ही शेवटी ठरवा, असं ना त्याला त्याच्या मनामध्ये संशय पेरून देते. आता मात्र सरपंच गोंधळलेला असतो की हे नक्की का बोलून गेली आहे, तिला कळायला नसतं. आणि आता ऐश्वर्याने मात्र सारंगच्या विरुद्ध भरपूर भडकवलेलं असतं की तो व्यक्ती किती बेकार आहे, त्याच्यासोबत जर तुम्ही व्यवहार केला तर तुम्हाला नक्कीच तोटा होईल असं सांगितलेलं असतं आणि तिथून ती निघून जाते. इकडं आता सारंग आई बाबांच्याकडे आलेला असतो आणि जो नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आहे त्याबद्दल माहिती देत असतो. जेव्हा ऐश्वर्या त्या सरपंचाच्या घरातून बाहेर जाते तेव्हा मात्र बोलते, आता पाहतेच सारंग मेहंदळे कसा नवीन प्रोडक्ट लॉन्च करते हे मी आता पाहतेच, असं तिचा मात्र चेहरा सांगत असतो. इकडे आता बाबा बोलत असतात की खरंच खूप छान चा चालू केलं आहेस, कसं कसं प्लॅनिंग आहे तुझं? तर यावरती सारंग बोलतो, आम्ही ज्या गावात गेलो होतो ना ते लोक आम्हाला आता औषध उपचाराची वनस्पती द्यायला तयार झाले आहेत आणि आपणही चाळीस एकर जमीन घेतली आहे ते प्र औषध उपचाराचे जे वनस्पती आहे ते लावण्यासाठी, पण त्याला वेळ लागेल, तोपर्यंत ही लोक आपल्याला नक्कीच मदत करतील आणि यासाठी मला खूप मॅन मॅनपॉवरही लागणार आहे. त्याचं जे प्लॅनिंग आहे तो ते सांगत असतो. यावरती मात्र त्याचे बाबा म्हणतात, हे बघ खूप मोठं प्रोडक्ट आहे, मोठं काम आहे, यामध्ये तुला मॅनपॉवर लागेल, मग तू काय विचार केला आहेस, मॅनपॉवर वाढवतोयस का, कोणाला घेणार आहेस काय, असं विचारत असतात. तर यावरती सारंग बोलत असतो की बाबा तुम्ही त्याची काळजी करू नका, मी सगळं हँडल करेन, काही काळजी करायसारखं नाही, ह्या सगळ्या गोष्टी मला नक्कीच जमतील. मग तो असं सारंग सांगत असतो. तर यावरती तिलोत्तमा बोलते, खरंच म्हणजे खरंच तू काम करतोयस ते खरंच छान केलेलं आहेस, कसं तू क मॅनेज करतोयस, आणि आम्ही एक छोटंसं रोपटं लावलं होतं पण त्याचं वटवृक्ष तुम्ही मुलांनी केलं आहे आणि आता तर रूप कॉस्मेटिकचं खूप छान तुम्ही नाव केलं आहे, हे पाहून खरंच आम्हाला आनंद होत आहे, असं तिलोत्तमा बोलत असते. त्यानंतर तिलोत्तमा बोलते, बरं मग तुझं काय म्हणणं आहे, तू मॅनपॉवर वाढवायचे म्हणलास, यामध्ये तुला कोण मदतीला घेणार आहेस काय? तर यावरती सारंग बोलतो की आहे एक विश्वासूच आहे, आपल्या जवळचंच आहे, विश्वास ठेवण्यासारखं आहे. तर तिला वाटतं की तो राजकुमारबद्दल बोलतोय. ती बोलते काय, हे बघ राजकुमारबद्दल जर तू बोलत असशील तर मी ते अजिबात तयार नाही. हे बघ एकतर मी त्याला ह्या घरामध्ये घ्यायला तयार नव्हते, तुमच्या सगळ्यांच्या पुढे मी काही बोलली नाही, परत ऐश्वर्या ऐश्वर्याचं बोलणं मी ऐकलं नाही, तिचंही बोलणं ऐकलं नाही, नंतर मी अमृताबरोबर तो संसार करतोय त्यात मी मध्ये काही बोलले नाही, पण एक गोष्ट मी नीट सांगत आहे, राजकुमार रूपम कॉस्मेटिकच्या कुठल्याही आर्थिक व्यवहारामध्ये येणार नाही, हे माझं फायनल मत आहे.
त्यानंतर तो बोलतो, नाही मी राजकुमार दादाबद्दल बोलत नाही असं सारंग बोलतो, कारण की त्याने आधीच नकार दिला आहे. तो बोलतो, मग तू कुणाबरोबर बोलतोयस, कुणाबद्दल, सोहमबद्दल का? पण सोहम त्याचं ते करिअर करतोय ना रे, आणि हे बघ सगळ्यांनी रूपम कॉस्मेटिकमध्ये आपण छान करतोय, त्याचं त्याला काही तर वेगळं करिअर करून दे, त्यामुळे तू त्याला काही मागं लागू नको. आणि नीलबद्दल बोललास तर नील त्याचं तो काम छान करतोय, त्यामुळे त्याच्याही पाठीमागं तू का लागू नको. आणि नंतर तो बोलतो, मग ऐश्वर्याबद्दल बोलतोयस का, ऐश्वर्या आहेतच ना तुला यामध्ये मदत करायला, अशी बोलत असते. पण मात्र तो बोलतो, नाही या सगळ्यांबद्दल नाही, मी सावलीबद्दल बोलतोय. सावलीबद्दल बोलतोय म्हटल्यानंतर मात्र तिलोत्तमा मॅडम खूप चिडतात, बोलतात काय म्हणलास तू, सावलीबद्दल? अजिबात नाही सारंग, माझा ह्या गोष्टीसाठी नकार आहे, ती मुलगी अजिबात ह्या कामामध्ये हातभार लावणार नाही असं बोलतो. तर सारंग आईला पटवून देतो, आई तसं नाही, आम्ही जेव्हा त्या गावामध्ये गेलो होतो तिथे लोकं डील करण्यास नाही म्हणले, सावलीनं त्या लोकांना एवढं छान पटवून सांगितलं की ती लोकं होय बोलले. तर त्यावर तिची आई बोलते, हे बघ लोकांना पटवून देणं सांगणं हे काम खूप सोपं आहे, ती करू शकते, पण एवढं मोठं नवीन प्रोडक्टमध्ये सगळं सांभाळणं त्या मुलीला जमणार नाही, माझा ह्याच नकार आहे. तर सारंग यावरती बोलतो, अगं आई तीही आपल्या घरातली एक मेंबर आहे आणि तिलाही कधी तर चान्स भेटायला पाहिजे ना, आता नवीन प्रोडक्ट लॉन्च होते आणि मीही तिच्यासोबत आहे, मग काय होते ना तिनं चान्स घेतला तर, तिला एक चान्स द्यायला पाहिजे ना आपण, असे बोलत असते. पण तिला तर मला मात्र हे पटलेलं नसतं. ती बोलते, नाही माझा ह्याला पूर्णपणे नकार आहे, मी म्हणूनच तर नाही म्हणते, हा नवीन प्रो प्रोडक्ट आहे ना, मग तर अजिबात नाही, तिला यामध्ये चान्सच नाही असं बोलत असते. खडसावून सांगते सारंगला, सारंग मला हे अजिबात आवडलेलं नाही, तू तिला यामध्ये घ्यायचं नाही. तर यावरती सारंगचे बाबा म्हणतात, अगं असं का करतेस, तो म्हणतोय काय ते तर ऐकून घे ना, तिचं म्हणणं पण बरोबर आहे ना, तिला आपण कुठं तर चान्स दिला पाहिजे. तर यावरती तिलोत्तमा मात्र सांगते, माझा ह्याला पूर्णपणे नकार आहे, त्या मुलीला यामध्ये घ्यायचं नाही आणि हा माझा फायनल डिसिजन आहे, हा बदलू शकणार नाही असं बोलत असते. सारंग मात्र आईला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की सावलीला आपण चान्स दिला पाहिजे, पण आई मात्र आता काही तयार होत नाही. इकडे आता राजकुमार गॅरेजहून आलेला असतो आणि त्याचे खूप कपडेही मळलेले असतात, पण त्याच्या हाताला थोडीशी जखम झालेली असते. ते पाहून अमृताला वाईट वाटतं. अमृता बोलते, अहो काय झाले तुमच्या हाताला, किती लागले? तर त्यावरती राजकुमार बोलतो, अगं काही नाही, थोडंच आहे, इतकं काही नाही, ती गाडीमध्ये चढवायचं चाललं होतं ना, आणि ते मी सांगितलं होतं त्या छोटूला चढवू नको म्हणून, तरी त्यानं चढवलं आणि ते उतरताना हाताला लागलं माझ्या. तर त्यावरती बोलते अमृता, अहो असं नाही करायचं ना, काळजीनं काम करायचं, किती लागले तुमच्या हाताला? मग तो असं ड्रेसला पुसतो, बघ गेलं झालं, एवढं काही विषय नाही असं बोलतो. त्यानंतर तो अमृता समजावून सांगत असतो, हे माझं रोजचंच काम आहे का, इतकं काय मला लागलेलं नाही. तर अमृता बोलत असते, एक अहो असं नाही, पण तुम्ही तुमची काळजी घेतली पाहिजे, तुम्हाला किती ल रक्त येते पहा असं बोलत असते. त्यानंतर बोलतो राजकुमार, हे बघ इतकं काय टेन्शन घेण्यासारखं नाही. आणि तो काय करतो, त्याच्याजवळचे कमाईचे पैसे असतो तो ना तिच्या हातामध्ये देतो. ते पैसे पाहून अमृता बोलते, हे कशाला, हे माझ्याकडे का देताय तुम्ही? तर यावरती राजकुमार बोलतो, हे ना माझं आजची कमाई आहे आणि हे मी तुझ्या हाती देत आहे. तर अमृता बोलते, नाही मी नाही घेणार, माझ्या हातात का देताय तुम्ही? तर यावरती राजकुमार बोलतो, नाही अमृता, हे मी आधीच करायला पाहिजे होतं, तू लक्ष्मी आहेस ना आणि लक्ष्मीच्या हातामध्ये पैसे द्यायचे असतात आणि लक्ष्मी ते ठेवून देते ना, असं बोलत असतो. मात्र अमृताला खूप आश्चर्य वाटतं की ह्यांनी माझ्या हातामध्ये पैसे दिलेले आहेत आणि पहिलीच वेळ आहे. यावरती राजकुमार बोललेला असतो की खरंच मी गोष्ट खूप आधीच करायला पाहिजे होती, पण आत्ता करतोय ना, असं बोलतो. त्यानंतर मग अमृता ते पैसे घेऊन कपा कपाटामध्ये ठेवण्यासाठी जाते आणि राजकुमार मात्र आता फोनवरती कोणाशी तर बोलत असतो. जेव्हा ती कपाटामध्ये ठेवायला जाते तेव्हा तिला खूप आनंद झालेला असतो की खरंच आता ह्यांच्या नवीन आमच्या संसाराला सुरुवात झालेली आहे, हे पैसे सेविंगही करत आहेत आणि माझ्याजवळ देत आहेत ठेवायला, हे तिला खूप आवडलेलं असतं. त्यानंतर ती कपाटामधून एक बॉक्स काढते आणि त्या बॉक्समध्ये असते सोन्याची चेन. ती चेन घेऊन ती राजकुमारजवळ येते आणि राजकुमारजवळ बसते आणि बोलते, हे घ्या हे घ्या. बोलल्यानंतर तो बोलतो, हे काय आहे? तर ती बोलते, अहो सोन्याची चेन आहे. तर यावरती राजकुमार बोलतो, नाही हे मी घेऊ शकत नाही. अगं मी कोण आहे तुला माहीत आहे ना, मी भाडेकरू आहे आणि भाडेकरूचं कुठल्याही घरातल्या वस्तूवरती अधिकार नाही हे तुला सांगितलेलं आईनं विसरतेस का? तर यावरती अमृता बोलते, हे बघा मी माझ्या नवऱ्यासाठी हे देत आहे आणि तुम्ही विसरताय का, तुम्ही राजकुमार मेहंदे आहात आणि तुम्ही हे घालू शकता. तर यावरती तो बोलतो राजकुमार नाही, आणि तो ना त्याच्या गळ्यातली खोटी चेन दाखवतो आणि बोलतो, ही गॅरेजवाला आपण माणूस आहे, आपल्या गळ्यामध्ये असली खोटी चेन शोभून दिसते असं बोलतो, ही सोन्याची चेन नाही असं बोलत असतो. तर अमृता मात्र बोलते, ठीक आहे मग तुमचं तुम्हाला पैसे पाठीमागं घ्या. तर राजकुमार बोलतो, असं का करतेस तू बायको? तर ते बोलते, नाही तुम्ही जर माझं ऐकणार नसाल तर मीही तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला हे घ्यावं लागेल असं बोलत असते. तर राजकुमार बोलतो, नाही तू पहिली दिलेली चेन मी घालवली, आता मी नाही ती घेणार, मी ना माझ्या स्वतःच्या कमाईनं घेईन असं तिला सांगत असतो. पण अमृता बोलत असते, नाही तुम्ही असं करणार नाहीत, हे तुमच्यासाठी आहे, तुम्ही घ्यायची म्हणजे घ्यायची असं ते हट्ट करत असते. पण राजकुमार मात्र त्या गोष्टीसाठी तयार झालेला नसतो. तो बोलतो, हे बघ अमृता लक्षात ठेव, मी आता हे असं काही घेणार नाही, तुला वाईट वाटेल पण तू तुझ्याजवळ ठेव, जेव्हा मी माझ्या स्वकमाईने पैसे कमवीन त्यानंतर मी तुला पैसे देईन आणि चेन घेईन असं तिला बोलत असतो. पण तिला असं वाटत असतं की हिने ते चेन घ्यावी असं तिचा खूप हट्ट असतो. पण राजकुमार मात्र त्या हट्टाला बळी पडत नाही. तो तिचं बोलणं तिला नीट पटवून देऊन सांगतो की हे तू तू सांगतेस ते चुकीचं आहे, मी आता ह्या गोष्टीला बळी पडणार नाही, हे चेन तू ठेव, जेव्हा मी माझ्या पैशाने स्वतः पैसे तुला देईन, स्वकमाई कमवेन तेव्हा मी मी तुझ्याकडनं ती चेन देईन. आता अमृता मात्र त्याविषयी काहीच बोलू शकलेली नसते, कारण की राजकुमारनं त्याला मात्र खूप व्यवस्थित पटवून दिलेलं असतं की मी सो सोन्याची चेन घालण्याच्या लायकीचा आत्ता तर नाही, माझी खोटी चेनच बरी असं तो सांगत असतो.
आता इकडे सारंगला फोन आलेला असतो त्या गावातल्या सरपंचाचा आणि तो फोनवरती बोलत असतो, अहो बोला ना, मी तुम्हाला फोनच करणार होतो. काय ना, आपण जे गोष्टी ठरवल्या आहे त्याचा करार केला पाहिजे आणि त्याच्यासाठी ना तुम्हाला मी ड्रायव्हर आणि गाडी पाठवून देतो, उद्या तुम्ही ऑफिसमध्ये या आणि आपण सह्या करून घेऊ. तर यावरती तर सरपंच बोलतो, नाही ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतील, पण त्याआधी मला ना Savali मॅडमशी बोलायचं आहे. तर ते बोलतो, सारंग बोलतो हो बोला तुम्ही, पण विषय काय आहे ते तर सांगा. तर त्यावरती ते सरपंच बोलतात, काही नाही, एक व्यक्ती इथे येऊन गेली होती आणि आमच्या मनामध्ये संशयाचा खडा टाकून गेली आहे आणि गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आता आपण सगळे जे आहेत डाऊट्स ते क्लिअर झाल्याशिवाय आपण पुढं काही जायचं नाही. तर यावर ते सारंग बोलतो, कोण होती ती व्यक्ती? तर ते सरपंच बोलतात, ती काय व्यक्तीचं नाव वगैरे मला काही माहीत नाही, पण तुम्ही चांगली माणसं आहातच, पण आम्हाला जे आमचे आहेत मनामध्ये शंका कुशंका त्या घालवल्याशिवाय आम्ही काही सुरुवात करणार नाही पुढच्या ह्याला. तर सारंग बोलतो ठीक आहे चालेल. सारंग तो फोन झाल्यानंतर मात्र शांत झालेला असतो आणि विचार करत असतो, आता हे नवीन काय होऊन बसलं. त्यानंतर मात्र तिकडे सरपंचांनी फोन ठेवल्यानंतर सांगितलेलं असतं की आम्हाला मात्र जे मनामध्ये आहे ते क्लिअर केल्याशिवाय आम्ही काही पुढे जाणार नाही, असं बोलून सरपंचही फोन ठेवतो. आता सारंग मात्र खूप टेन्शनमध्ये असतो की नक्की कोण तिथं जाऊन आलं, कोणी माझ्या विरुद्ध त्यांना काय सांगितलं, आता कसं होणार. तेवढ्यातच त्याच्याजवळ Savali येते. Savali बोलते, काय झालं आहे, का शांत आहे तुम्ही? यावरती सारंग बोलतो, काही नाही, आता ना गावच्या सरपंचाचा फोन आलेला आणि तो फोनवरती बोलत होता की त्यांना कोणा काहीतरी माहिती सांगितलेली आहे आणि त्यांना आता तुझ्याशी बोलायचं आहे, त्यांचे काही डाऊट आहे ते क्लिअर करायचे आहेत. तर यावरती Savali बोलते, असं कोणी केलं असेल, कोण गेलं असेल आपल्या विरुद्ध तिथं बोलण्यासाठी? तर सारंग बोलतो, ते काही माहीत नाही, ते आपल्याला शोधावं लागेल. तर Savali बोलते, काळजी करू नका, आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करू आणि विठुराय आपल्या पाठीशी आहे. तर सारंग बोलतो, हो तू म्हणतेस ती आहे बरोबर, पण हे सगळं शोधायचं माझं काम आहे, तुझं नाही, असं तो सावलीला सांगतो. आता नक्कीच आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला आवडेल की सारंगला समजेल का की आता सरपंचाच्या मनामध्ये कोणी विष पिलं आहे, Savali असा कस यातून कसा मार्ग काढेल, विठुराया तिला कसं मदत करेल, हे पाहण्यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागेल.